1689मध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, त्यानंतर औरंगजेब तर एवढा निवांत झाला होता की त्याला वाटत होतं आता मराठा साम्राज्य आपल्याच हातात येणार, आता मराठा साम्राज्याला वाचवणारं कोणीच राहिलं नाही. पण राजाराम राजे छत्रपती झाल्यानंतर त्यांनीही खूप अटीतटीची लढत औरंगजेबाला दिली. जेव्हा राजाराम राजांनी स्वराज्याची राजधानी कर्नाटकमधील जिंजी येथे हलवली, तेव्हा महाराष्ट्राचा पूर्ण कारभार त्यांनी रामचंद्र पंत, धनाजी जाधव, शंकराजी नारायण आणि संताजी घोरपडे यांच्याकडे सोपवला. संभाजीराजांच्या झालेल्या क्रूर हत्येचा राग मराठ्यांच्या मनात ठसठसून भरलेला होता. संताजी आणि धनाजींना कळून चुकलं होतं की आता मुघल सरदारांवर हल्ला करण्यापेक्षा थेट औरंगजेबावर हल्ला करणे गरजेचे होते. औरंगजेब तुळापूरमध्येच तळ ठोकून होता. याच संधीचा फायदा उचलून संताजी आणि धनाजींनी त्यांच्या छावण्यावर हल्ला केला. हल्ला एवढा जोरदार होता की मुघल सैन्य घाबरून पळत जात होते आणि पुढेही या दोन शूरवीरांच्या फक्त नावानेच मुघल सैन्य थरथर कापत होतं. मराठी सैन्य छावणीत बरेच आतपर्यंत घुसलं होतं. हल्ला व्हायच्या अगोदरच औरंगजेब तिथून पळून गेला होता. तो कुठे गेला यावरती बरीच वेगवेगळी माहिती आहे, पण त्यात एक असं म्हटलं जातं की तो त्याच्या मुलीच्या छावणीत जाऊन लपला होता, त्यामुळे तो वाचला गेला. यामध्ये मुघलांची बरीच हानी मराठ्यांनी केली. त्यानंतर नंबर होता तो मुकर्रब खान, ज्यांनी संभाजीराजांना पकडलं होतं. त्याला पकडून संताजींनी आणि धनाजींनी त्याच्यावर एवढे वार केले की अक्षरशः मृत्यूच्या थोडाच लांब तो राहिला असेल. त्याला संभाजीराजांनी काय त्रास सहन केला असेल याचा अंदाज यावा यासाठी तसंच जखमी अवस्थेत सोडलं गेलं आणि त्याने संगमेश्वर येथून पळ काढला. त्याला एवढं जखमी केलं गेलं होतं की नंतर सगळे उपचार करूनही तो जगला नाही आणि तडफडून त्याचा मृत्यू झाला. आणि अशा प्रकारे मराठ्यांनी संभाजी महाराजांच्या हत्येचा प्रतिशोध घेतला.